नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता जे केशरी रेशन कार्ड धारक आहेत तर त्यांना आता धान्याऐवजी पैसे मिळणार आहे. प्रति व्यक्ती प्रति महिन्याला 170 रुपये या दराने शासन डीबीटी मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पोर्टल मार्फत प्रत्येक व्यक्तीच्या खात्यावरती पैसे पाठवले जाणार आहे. तर मित्रांनो, धान्याचा तुटवडा पाहता आता शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. तर कोणत्या कोणत्या व्यक्तींना धान्यापासून वंचित राहावं लागणार आहे, कोणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, त्याचबरोबर धान्याची किंमत किती आहे आणि शासन आपल्याला कोणत्या दराने पैसे देणार आहे, तर आपण पूर्ण डिटेल्स या शासन निर्णयामध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया आपण डायरेक्ट शासन निर्णय.
तर मित्रांनो, आपण इथे शासन निर्णय बघू शकता. APL केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत आपण इथे बघू शकता. संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 जे शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत तर त्यांना आता अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना आता राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत प्राधान्य कुटुंब लाभार्थ्याप्रमाणे प्रति महिना प्रति सदस्य 5 किलो अन्नधान्य, 2 रुपये प्रति किलो गहू आणि 3 रुपये प्रति किलो तांदूळ या दराने अन्नधान्याचा लाभ देण्यात येत होता. तर मित्रांनो, सदर योजनेकरता आवश्यक असलेल्या अन्नधान्याची खरेदी केंद्र शासनाच्या नॉन NFSA योजनेअंतर्गत गहू 22 रुपये प्रति किलो आणि तांदूळ 23 रुपये प्रति किलो या दराने खरेदी करण्यात येत होती. तथापि सदर योजनेअंतर्गत यापुढे गहू आणि तांदूळ उपलब्ध होत नसल्याने भारतीय अन्न सुरक्षा महामंडळाने या पत्राद्वारे कळवले आहे. मित्रांनो, सदर बाब विचारात घेता शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना आता अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट डेबिट मार्फत ही योजना संदर्भ क्रमांक 2 वरील शासन निर्णयाद्वारे लागू करण्यात आलेले आहे. त्यानुसार राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना आता जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रति महिना प्रति लाभार्थी 150 रुपये इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरणाची म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT योजना कार्यान्वित करण्यास मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. प्रतिवर्षी किमान आधारभूत किमतीत होणाऱ्या वाढीनुसार केंद्र शासनाने अधिसूचित केलेल्या cash transfer of food subsidy rules 2015 मधील तरतुदीनुसार प्रति महिना प्रति लाभार्थी सुधारित वाढीव रोख रक्कम पुढील दशकाच्या थेट हस्तांतरित करण्यास मान्यता दिलेली आहे. ज्या लाभार्थ्यांचे अकाउंट आधार सोबत लिंक आहे तर त्यांना आता डायरेक्ट DBT मार्फत म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पोर्टल मार्फत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. आणि मित्रांनो, अगोदर प्रति महिना प्रति लाभार्थी 150 रुपये मिळत होते, पण त्यामध्ये आता वाढ करून 170 रुपये हे प्रति लाभार्थी प्रति महिना मिळणार आहे. तर केंद्र शासनाकडून खरीप हंगाम 2023-24 व रब्बी हंगाम 2024-25 साठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आले आहेत. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना आता थेट रोख रक्कम हस्तांतरण DBT मार्फत करण्यात येणार आहे. 2024-25 मध्ये ही रक्कम देण्यात येणार आहे. अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना आता थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देण्यात येत असलेल्या रकमेमध्ये आता सुधारणा सुद्धा करण्यात आलेली आहे.
अशा पद्धतीने ही योजना कार्यान्वित करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, प्रति महिना प्रति लाभार्थी 170 रुपये इतकी रक्कम लाभार्थ्याच्या आधार संलग्न खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.